महिन्याचा हप्ता KYC करूनसुद्धा तुम्हाला जमा झाला नसेल तर आता काय करावे असे अनेक प्रश्न तुमच्या मनात निर्माण झालेले आहेत. आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व तुमच्या अडचणी दूर करणार आहोत. त्याआधी सर्वांनी आमच्या ग्रुपला जॉईन होण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे, तिथं आपण सर्व काही प्रश्नांची उत्तरं देत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. तर लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला जर जमा झाला नसेल तर आता करायचं काय असे अनेक प्रश्न तुमच्या मनात निर्माण झालेले आहेत. त्याचं एकमेव उत्तर आहे 31 डिसेंबर रोजी लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता शासनाने लाडक्या बहिणींच्या खात्यात वर्ग करण्यास सुरुवात झाली. पण 60% महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला. तर लाडक्या बहिणींना अशी चिंता वाटू लागली आहे की आम्ही पात्र जर असून जर आम्हाला पैसे आले नसेल तर त्याचं कारण काय? सर्वात महत्त्वाचं कारण आहे तुम्ही eKYC केली नसेल. तुम्ही जर eKYC केली असेल तर तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला असेल. परंतु बऱ्याच अशा लाडक्या भगिनी आहेत त्यांच्या eKYC complete आहे तरीसुद्धा पैसे त्यांच्या खात्यावरती जमा झालेले नाहीत. त्याचं कारण काय असू शकतं? सर्वात महत्त्वाचं कारण आहे तुम्ही eKYC करताना जर काही चुकीचा पर्याय निवडला असेल, येसच्या जागी नो केला असेल तर तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता KYC चुकल्यामुळे जमा होणार नाहीये. तरी पण बऱ्याच लाडक्या बहिणी अशा पण आहेत त्यांनी KYC सर्व ओके केलेले आहे, त्यांच्याबरोबर ज्यांनी KYC केली त्यांना पैसे आले पण आम्हाला नाही आले, असे प्रश्न त्यांच्या मनात निर्माण झालेले. सर्वात महत्त्वाचं कारण हे समोर आलेले. आपण महिला बाल विकास कार्यालयात चौकशी केली असता त्यांनी आम्हाला एक महिलेचा जो रिजेक्ट झालेला स्टेटस दावला. त्यांनी KYC करताना त्या महिलेने गव्हर्नमेंट एम्प्लॉयर म्हणून असं सिलेक्ट केलं होतं. म्हणजे पहिलं ऑप्शन जिथं सरकारी कर्मचारी आहात का तिथं होय केलं होतं, त्यामुळे त्या महिलेला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही. असा जर तुमच्यासोबत प्रॉब्लेम झाला असेल तर तुम्ही हा प्रॉब्लेम झाला आहे का नाही ते कुठं पाहायचं? सर्वात आधी तुम्ही तुमच्या जवळच्या बाल विकास कार्यालयात जाऊन धाव घ्यायची आहे. तिथं तुम्हाला सर्व सविस्तर माहिती दिली जाईल. तुम्ही का रिजेक्ट झाला आहे, तुम्ही KYCमध्ये चुकल्यामुळे रिजेक्ट झाला आहे का अनेक दुसरं निकषात न बसल्यामुळे तुम्ही रिजेक्ट झाला आहे का, हे सर्व तिथं तुम्हाला लिस्टमध्ये दिसून येईल. तुम्ही तुमच्या जवळच्या तालुका वाईज पंचायत समिती कार्यालयात जावा, तिथं तुम्हाला सर्व स्टेटस दिसून येईल. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित सांगणार आहे. आता प्रश्न असा आहे, KYC केली आहे, सर्व ओके आहे, तर का पैसे आले नाहीत?
असं पण आम्हाला माहिती मिळालेली आहे. शासनाकडे निधी जास्त नसल्यामुळे राहिलेल्या उर्वरित लाडक्या बहिणींना 14 जानेवारीपर्यंत सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तो संक्रांतीच्या आधी सर्व माता भगिनींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचा जो लाभ आहे तो वितरित करण्यात येणार आहे. ही अतिशय आनंदाची आणि मोठी ब्रेकिंग न्यूज आहे लाडक्या बहिणींनो. तुम्ही जर सर्व निकषात बसत असाल तर तुम्हाला 14 जानेवारीच्या आधी सगळ्यांच्या खात्यावरती 4,500 रुपये जमा होतील. जर तुम्ही निकषातून बाहेर गेला असाल तर तुम्हाला इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता अजिबात जमा होणार नाहीये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता लाडक्या बहिणींना हा प्रश्न पडला आहे, KYC जर चुकली आहे तर रिटर्न KYC करण्याचा ऑप्शन येईल का? रिटर्न KYC करण्याचा ऑप्शन अजून तरी सरकारने तसं काही हालचाली दिसत नाहीये. तसं काही अपडेट आलं तर आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सर्व माहिती देत असतो. त्याची कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन व्हायचं आहे. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र. लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता KYC करून सुद्धा तुम्हाला जमा झाला नसेल तर आता काय करावे असे अनेक प्रश्न तुमच्या मनात निर्माण झालेले आहेत. आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व तुमच्या अडचणी दूर करणार आहोत. त्याआधी सर्वांनी आमच्या ग्रुपला जॉईन होण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे, तिथं आपण सर्व काही प्रश्नांची उत्तरं देत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. तर लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला जर जमा झाला नसेल तर आता करायचं काय असे अनेक प्रश्न तुमच्या मनात निर्माण झालेले आहेत. त्याचं एकमेव उत्तर आहे 31 डिसेंबर रोजी लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता शासनाने लाडक्या बहिणींच्या खात्यात वर्ग करण्यास सुरुवात झाली. पण 60% महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला. तर लाडक्या बहिणींना अशी चिंता वाटू लागली आहे की आम्ही पात्र जर असून जर आम्हाला पैसे आले नसेल तर त्याचं कारण काय? सर्वात महत्त्वाचं कारण आहे तुम्ही eKYC केली नसेल. तुम्ही जर eKYC केली असेल तर तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला असेल. परंतु बऱ्याच अशा लाडक्या भगिनी आहेत त्यांच्या eKYC complete आहे तरीसुद्धा पैसे त्यांच्या खात्यावरती जमा झालेले नाहीत. त्याचं कारण काय असू शकतं? सर्वात महत्त्वाचं कारण आहे तुम्ही eKYC करताना जर काही चुकीचा पर्याय निवडला असेल, येसच्या जागी नो केलं असेल, तर तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता KYC चुकल्यामुळे जमा होणार नाही आहे. तरी पण बऱ्याच लाडक्या बहिणी अशा पण आहेत, त्यांनी KYC सर्व ओके केलेले आहे, त्यांच्याबरोबर ज्यांनी KYC केली त्यांना पैसे आले पण आम्हाला नाही आले, असे प्रश्न त्यांच्या मनात निर्माण झालेले. सर्वात महत्त्वाचं कारण हे समोर आलेले, आपण महिला बाल विकास कार्यालयात चौकशी केली असता त्यांनी आम्हाला एक महिलेचा जो रिजेक्ट झालेला स्टेटस दावला. त्यांनी KYC करताना त्या महिलेने गव्हर्नमेंट एम्प्लॉयर म्हणून असं सिलेक्ट केलं होतं. म्हणजे पहिलं ऑप्शन जिथं सरकारी कर्मचारी आहात का तिथं होय केलं होतं, त्यामुळे त्या महिलेला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही. असा जर तुमच्यासोबत प्रॉब्लेम झाला असेल तर तुम्ही हा प्रॉब्लेम झाला आहे का नाही ते कुठं पाहायचं? सर्वात आधी तुम्ही तुमच्या जवळच्या बाल विकास कार्यालयात जाऊन धाव घ्यायची आहे. तिथं तुम्हाला सर्व सविस्तर माहिती दिली जाईल. तुम्ही का रिजेक्ट झाला आहे, तुम्ही KYCमध्ये चुकल्यामुळे रिजेक्ट झाला आहे का अनेक दुसरं निकषात न बसल्यामुळे तुम्ही रिजेक्ट झाला आहे का, हे सर्व तिथं तुम्हाला लिस्टमध्ये दिसून येईल. तुम्ही तुमच्या जवळच्या तालुका वाईज पंचायत समिती कार्यालयात जावा, तिथं तुम्हाला सर्व स्टेटस दिसून येईल. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित सांगणार आहे. आता प्रश्न असा आहे, KYC केली आहे, सर्व ओके आहे, तर का पैसे आले नाहीत? असं पण आम्हाला माहिती मिळालेली आहे. शासनाकडे निधी जास्त नसल्यामुळे राहिलेल्या उर्वरित लाडक्या बहिणींना 14 जानेवारीपर्यंत सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तो संक्रांतीच्या आधी सर्व माता भगिनींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचा जो लाभ आहे तो वितरित करण्यात येणार आहे. ही अतिशय आनंदाची आणि मोठी ब्रेकिंग न्यूज आहे लाडक्या बहिणींनो. तुम्ही जर सर्व निकषात बसत असाल तर तुम्हाला 14 जानेवारीच्या आधी सगळ्यांच्या खात्यावरती 4,500 रुपये जमा होतील. जर तुम्ही निकषातून बाहेर गेला असाल तर तुम्हाला इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता अजिबात जमा होणार नाहीये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता लाडक्या बहिणींना हा प्रश्न पडला आहे, KYC जर चुकली आहे तर रिटर्न KYC करण्याचा ऑप्शन येईल का? रिटर्न KYC करण्याचा ऑप्शन अजून तरी सरकारने तसं काही हालचाली दिसत नाहीये. तसं काही अपडेट आलं तर आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सर्व माहिती देत असतो. त्याची कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन व्हायचं आहे. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र. लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता KYC करून सुद्धा तुम्हाला जमा झाला नसेल तर आता काय करावे असे अनेक प्रश्न तुमच्या मनात निर्माण झालेले आहेत. आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व तुमच्या अडचणी दूर करणार आहोत. त्याआधी सर्वांनी आमच्या ग्रुपला जॉईन होण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे, तिथं आपण सर्व काही प्रश्नांची उत्तरं देत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. तर लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला जर जमा झाला नसेल तर आता करायचं काय, असे अनेक प्रश्न तुमच्या मनात निर्माण झालेले आहेत. त्याचं एकमेव उत्तर आहे 31 डिसेंबर रोजी लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता शासनाने लाडक्या बहिणींच्या खात्यात वर्ग करण्यास सुरुवात झाली. पण 60% महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला. तर लाडक्या बहिणींना अशी चिंता वाटू लागली आहे की आम्ही पात्र जर असून जर आम्हाला पैसे आले नसेल तर त्याचं कारण काय? सर्वात महत्त्वाचं कारण आहे तुम्ही eKYC केली नसेल. तुम्ही जर eKYC केली असेल तर तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला असेल. परंतु बऱ्याच अशा लाडक्या भगिनी आहेत त्यांच्या eKYC complete आहे तरीसुद्धा पैसे त्यांच्या खात्यावरती जमा झालेले नाहीत. त्याचं कारण काय असू शकतं? सर्वात महत्त्वाचं कारण आहे तुम्ही eKYC करताना जर काही चुकीचा पर्याय निवडला असेल, येसच्या जागी नो केलं असेल तर तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता KYC चुकल्यामुळे जमा होणार नाहीये. तरी पण बऱ्याच लाडक्या बहिणी अशा पण आहेत त्यांनी KYC सर्व ओके केलेले आहे, त्यांच्याबरोबर ज्यांनी KYC केली त्यांना पैसे आले पण आम्हाला नाही आले, असे प्रश्न त्यांच्या मनात निर्माण झालेले. सर्वात महत्त्वाचं कारण हे समोर आलेले, आपण महिला बाल विकास कार्यालयात चौकशी केली असता त्यांनी आम्हाला एक महिलेचा जो रिजेक्ट झालेला स्टेटस दावला. त्यांनी KYC करताना त्या महिलेने गव्हर्नमेंट एम्प्लॉयर म्हणून असं सिलेक्ट केलं होतं. म्हणजे पहिलं ऑप्शन जिथं सरकारी कर्मचारी आहात का तिथं होय केलं होतं, त्यामुळे त्या महिलेला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही. असा जर तुमच्यासोबत प्रॉब्लेम झाला असेल तर तुम्ही हा प्रॉब्लेम झाला आहे का नाही ते कुठं पाहायचं? सर्वात आधी तुम्ही तुमच्या जवळच्या बाल विकास कार्यालयात जाऊन धाव घ्यायची आहे. तिथं तुम्हाला सर्व सविस्तर माहिती दिली जाईल. तुम्ही का रिजेक्ट झाला आहे, तुम्ही KYC मध्ये चुकल्यामुळे रिजेक्ट झाला आहे का अनेक दुसऱ्या निकषात न बसल्यामुळे तुम्ही रिजेक्ट झाला आहे का, हे सर्व तिथं तुम्हाला लिस्टमध्ये दिसून येईल. तुम्ही तुमच्या जवळच्या तालुका वाईज पंचायत समिती कार्यालयात जावा, तिथं तुम्हाला सर्व स्टेटस दिसून येईल. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित सांगणार आहे. आता प्रश्न असा आहे, KYC केली आहे, सर्व ओके आहे, तर का पैसे आले नाहीत? असं पण आम्हाला माहिती मिळालेली आहे. शासनाकडे निधी जास्त नसल्यामुळे राहिलेल्या उर्वरित लाडक्या बहिणींना 14 डिसेंबरपर्यंत, सॉरी 14 जानेवारीपर्यंत सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जाणार.
तो संक्रांतीच्या आधी सर्व माता भगिनींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचा जो लाभ आहे तो वितरित करण्यात येणार आहे. ही अतिशय आनंदाची आणि मोठी ब्रेकिंग न्यूज आहे लाडक्या बहिणींनो. तुम्ही जर सर्व निकषात बसत असाल तर तुम्हाला 14 जानेवारीच्या आधी सगळ्यांच्या खात्यावरती 4,500 रुपये जमा होतील. जर तुम्ही निकषातून बाहेर गेला असाल तर तुम्हाला इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता अजिबात जमा होणार नाहीये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता लाडकी बहिणींना हा प्रश्न पडला आहे, KYC जर चुकली आहे तर रिटर्न KYC करण्याचा ऑप्शन येईल का? रिटर्न KYC करण्याचा ऑप्शन अजून तरी सरकारने तसं काही हालचाली दिसत नाहीये. तसं काही अपडेट आलं तर आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सर्व माहिती देत असतो. त्याची कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन व्हायचं आहे. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र. लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता KYC करून सुद्धा तुम्हाला जमा झाला नसेल तर आता काय करावे असे अनेक प्रश्न तुमच्या मनात निर्माण झालेले आहेत. आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व तुमच्या अडचणी दूर करणार आहोत. त्याआधी सर्वांनी आमच्या ग्रुपला जॉईन होण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे, तिथं आपण सर्व काही प्रश्नांची उत्तरं देत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. तर लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला जर जमा झाला नसेल तर आता करायचं काय असे अनेक प्रश्न तुमच्या मनात निर्माण झालेले आहेत. त्याचं एकमेव उत्तर आहे, 31 डिसेंबर रोजी लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता शासनाने लाडक्या बहिणींच्या खात्यात वर्ग करण्यास सुरुवात झाली. पण 60% महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला. तर लाडक्या बहिणींना अशी चिंता वाटू लागली आहे की आम्ही पात्र जर असून जर आम्हाला पैसे आले नसते त्याचं कारण काय? सर्वात महत्त्वाचं कारण आहे, तुम्ही eKYC केली नसेल. तुम्ही जर eKYC केली असेल तर तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता.